वंदे मातरम न म्हणणाऱ्या अबू आझमी यांचा आज सांगलीमध्ये शिवसेनेतर्फे पुतळ्याला जोडे मारून पुतळा दहन करण्यात आला. अबू आझमी यांचे विधानसभेमध्ये वंदे मातरम म्हटले नाही याच्या निषेधार्थ आज सांगलीमध्ये शिवसेनेतर्फे पुतळ्याला जोडे मारून आझमी यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं. तसेच अबू आझमी यांच्यावर देशद्रोहाची कारवाई करण्यात यावी अशी मागणीही शिवसेनेने केली आहे. याचबरोबर त्यांना भारताबाहेर काढावे अशी मागणीही यावेळी करण्यात आली. तसेच चीन हा देश भारताबरोबर युद्ध करण्याच्या तयारीत आहे, तर चीनी वस्तू भारताबाहेर हद्दपार करण्यात याव्यात अशी मागणीही यावेळी करण्यात आली. शिवसेनेच्या आजच्या आंदोलनात अबू आझमी यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी मोठ्या संख्येनं शिवसैनिक सहभागी झाले होते. यावेळी शिव शिवसेना सहकार सेना जिल्हा संघटक बाळासाहेब उर्फ प्रदीप बर्गे, अवजड वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष धर्मेंद्र कोळी, जिल्हा उपाध्यक्ष संभाजी बावडेकर, तालुका अध्यक्ष अरुण चव्हाण, शहराध्यक्ष शिवसहकार सेना सांगली तालुका अध्यक्ष दिलीप बापना, जत तालुका अध्यक्ष संतोष कोळी, सुरेश कोळी, हसन मुजावर, प्रभाकर कुरळपकर, मयूर घोडके, रावसाहेब गेवारे, शुभम एर्लेकर, राहुल यमगर, प्रकाश लवटे, अविनाश वाघमारे, संतोष पाटील, रुपेश मोकाशी यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काल राज्यसभेत या अबू आझमीनं वंदे मातरम म्हणणार नाही हे जे वक्तव्य केलंय त्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज शिवसेना सहकार सेना व शिवसेना अवजड वाहतूक सेना यांच्या वतीनं आम्ही पुतळा दहन केलेला आहे, तसेच त्यांचा निषेध व्यक्त केलेला आहे. या अबू अबू आझमीला भारतात राहायचं असेल तर वंदे मातरम म्हणायलाच पाहिजे, कारण स्वातंत्र्यानंतर किंवा स्वातंत्र्याच्या पूर्वी हे वंदे मातरम आपलं ब्रीद वाक्य आहे आणि भारतात राहायचं असेल तर हे म्हटलंच पाहिजे. तसेच या अबू आझमीला देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला फाशी झालीच पाहिजे आणि त्यांची आमदारकी रद्द झालीच पाहिजे. तसेच चीन चीन हा भारताच्या कुरघोड्या करत आहे, या कुरघोड्याला चोख प्रत्युत्तर भारत सक्षमपणे देणार आहे. परंतु चायनीज वस्तू, चायनीज मोबाईल, चायनीज खाद्यपदार्थ या सगळ्या वस्तू भारतातनं हद्दपार करूया आणि या व्यापाऱ्यांना, आपल्या स्वदेशी व्यापाऱ्यांना आपण सहकार्य करूया, ही नम्र विनंती.
समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यानं काल विधानसभेत वक्तव्य केले की वेळ पडली नरड्यावर जर सुरी ठेवली तर वंदे मातरम म्हणणार नाही. तर अशा देशद्रोही अबू आझमीवर भारतीय नागरिकत्व रद्द करून याला भारतातून पाकिस्तानला पाठवून दिलं पाहिजे. त्यासाठी आज त्याचा आज पुतळा दहन केलेला आहे. वेळ प्रसंगी शिवसैनिक त्याला स्वतः नेऊन हद्दपार करून टाकतील याची राज्य सरकारने दखल घ्यावी व चायनीज चायनीज चायना हे रोज भारता भारतावरती कुरघोड्या करत आहे. त्या त्यामुळे सांगली जिल्ह्यातील व्यापाऱ्यांनी चायनीज कुठल्याही वस्तू विकू नये व ठेवू नये अशी शिवसेना, अवजड वाहतूक सेना व शिवसहकार सेनेच्या वतीने विनंती करण्यात आलेली आहे. आणि अबू आझमीचे जर गुन्हा दाखल, देशद्रोहीचा गुन्हा दाखल नाही केला राज्य शासनाने तर याच्यापेक्षा जोरदारपणे तीव्रपणे आंदोलन करण्यात येईल.
या चायनीज वस्तूचा या चीनला परत परत पाठवा. या चायनीज वस्तू चीनला या चायनीज वस्तू चीनला या चायनीज वस्तू चीनला या ठेवणाऱ्यांचा, या चायनीज वस्तू ठेवणाऱ्यांचा
परत पाठवा, परत पाठवा, परत पाठवा. धिक्कार असो, धिक्कार असो. अरे या अबू आझमीचं अरे या देशद्रोही अबू आझमीचं
धिक्कार असो, धिक्कार असो. चले जाओ, चले जाओ,
पाकिस्तान चले जाओ,
चले जाओ, चले जाओ,
पाकिस्तान चले जाओ,
चले जाओ, चले जाओ,
पाकिस्तान चले कहना है. या अबू आझमीचं
भारतीय रद्द करा, रद्द करा, भारतीय नागरिक रद्द करा.
या अबू या अबू आझमीचं या अबू आझमीला
शिक्षा झालीच पाहिजे, शिक्षा झालीच पाहिजे.
या अबू आझमीला अरे इस देश.